नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्टार ट्रेडरमध्ये अकाउंट कसं ओपन करायचं. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की स्टार ट्रेडरमध्ये आपण बँक थ्रू Deposit कसं करता येतं किंवा कसं करणार आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, स्टार ट्रेडरची वेबसाईट लॉग इन करायची. लॉग इन केल्यानंतर तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. माझं लॉग इन करून घेतो. ईमेल आणि पासवर्ड टाकून मी घेतलं माझं लॉग इन करून. लॉग इन केल्यानंतर पहिला तुम्हाला तुमच्या माय प्रोफाईलचा असा एक इंटरफेस येईल. याच्यावरती काही चेंजेस करायचे नाही आहेत. डिरेक्टली इकडं या ठिकाणी जर बघितलं तर इथं तुम्हाला होमचं बटन दिसेल. त्या होमच्या बटनावरती क्लिक करायचे. इथं तुम्हाला तुमचा सध्याचा बॅलन्स किती येतो दिसतो. या ठिकाणी तुम्हाला Deposit विड्रॉलचा Option येतो, इथंही येतो आणि इथं खाली अकाउंटवरती जरी क्लिक केलं तर इथेही तुम्हाला Deposit चा Option येतो. ठीक आहे, होममध्ये गेलो, Deposit वरती मी क्लिक केलं, अशा प-, प्रकारचा तुम्हाला इंटरफेस येईल. इथं वरती बघितलं तर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला Option दिसतात. पहिला Option आहे Deposit चा. Deposit चा ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती इथं तुम्हाला किती अमाऊंट Deposit करायची आहे ते Deposit करण्यासाठी इथं एक कॉलम येतो. यामध्ये मिनिमम Deposit तीस डॉलर असतं, मिनिमम विड्रॉल तीस डॉलर. त्याच्या आतमध्ये Deposit किंवा विड्रॉल होत नाही. तीस डॉलर Deposit किंवा तीस डॉलर मिनिमम विड्रॉलची क्रायटेरिया आहे. इथं वरती तुम्हाला जे तुमचं एम टी फाय अकाउंट आहे ते दिसतं. इथं मी सपोज तीस डॉलर टाकले, कंटिन्यू केलं. प्रोसेस व्यवस्थित बघून घ्या, एकही स्टेप मिस करू नका. तीस डॉलर टाकले, त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. इथं बघितलं ना, इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे Option दिसतील. क्रिप्टोकरन्सी थ्रू तुम्ही Deposit करू शकता, बँक थ्रू Deposit करू शकता, ई वॉलेट थ्रू Deposit करू शकता. ठीक आहे, आपण या व्हिडिओमध्ये फक्त Bank Deposit कसं करायचं त्याची मेथड बघतोय. ठीक आहे, इथं तुम्हाला पहिला Option येईल यू पी आयचा. यू पी आय सेकंडरी हा Option नाही घ्यायचा आहे, यू पी आयचा Option घ्यायचा आहे. त्यावरती बाय डिफॉल्ट टिक असेल, जर नसेल तर टिक करून घ्यायचं आहे. खाली कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर तीस डॉलरचे ते तुम्हाला अमाऊंट कन्वर्ट करून आपल्या इंडियन रुपीजमध्ये येते.
आता यामध्ये काय होतं, या ठिकाणी आता जी सत्तावीसशे एकोणावीस पॉईंट बहात्तर ही तुम्हाला राऊंड फिगरमध्ये नाही आहे, तर ज्यावेळेस पॉईंट पन्नासच्या वरती अमाऊंट असते ना त्यावेळेस हे तुम्हाला सत्तावीसशे वीसचे अमाऊंट बाय डिफॉल्ट नंतर पुढं इथं पे नावरती क्लिक केल्यावरती येईल. आणि जर पन्नास पॉईंट पन्नासच्या आतमध्ये असेल तर ती सत्तावीसशे एकोणावीसच राहते. मी पे नावरती क्लिक केलं तर बघू शकता आले सत्तावीसशे वीस रुपये त्या ठिकाणी आले. तेवढे तुम्हाला पे करायचे, तेवढे पे केल्यानंतर तुम्हाला तीस डॉलर ॲड होतात. आता इथं काय झालं, खाली बघितलं असेल इथं तुम्हाला टायमर येतो, पंधरा मिनिटाच्या आत तुम्हाला पे करून इथं स्क्रीनशॉट अपलोड करून याला सबमिट करावं लागतं. या ठिकाणी काय करायचं, इथं तुम्हाला एक U P I I D दिसतोय, त्याचं नाव आणि U P I I D, याच्याच पुढं या ठिकाणी एक दोन चौकोन दिसतात, त्याच्यावरती क्लिक केल्यावरती हा U P I I D copy होतो. झाला. आणि इथं खाली तुम्हाला Option आहेत, यू पी आयमधून तुम्ही पेमेंट करताना कशा थ्रू करू शकता, गुगल पे, फोनपे, पेटीएम आणि अमेझॉन पे याच्या थ्रू तुम्ही पेमेंट करू शकता. आता काय करायचं आहे, हा U P I I D copy केला. सपोज तुम्ही तुमच्या फोनपेमध्ये गेले, फोनपेमध्ये गेल्यानंतर फोनपेवरती हा U P I I D टाकून त्याच्यावरती सत्तावीसशे वीस रुपये ट्रान्सफर करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट जो एक पहिला स्क्रीनशॉट येतो गुगल पेमध्ये किंवा फोनपेमध्ये ट्रान्सफर केल्यावरती असा टिकवाला पैसे ट्रान्सफर म्हणून, तो स्क्रीनशॉट आपल्याला अपलोड नाही करायचा आहे. आपल्याला अपलोड करायचा आहे आपण एखाद्याला पैसे पाठवल्यावरती जो स्क्रीनशॉट शेअर करतो ज्याच्यावरती तुमचा यू टी आर नंबर किंवा ट्रान्झॅक्शन I D ते दोन्ही नंबर तुम्हाला दिसतात, तो स्क्रीनशॉट इथं अपलोड करायचा आहे, तरच पैसे जमा होतात, नाहीतर पैसे जमा होत नाही. बँक होल्डर नेममध्ये ज्या अकाउंटवरून तुम्ही पैसे ट्रान्सफर करताय त्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. शक्यतो Deposit आणि विड्रॉल ज्या नावाने तुमचं स्टारचं अकाउंट आहे त्याच नावाने Deposit आणि विड्रॉल करायचं आहे. ठीक आहे, मी हा U P I D copy केला. ठीक आहे, मी काय करेल, मी माझ्या फोनपेमध्ये जाईल आणि त्याच्यावरती सत्तावीसशे वीस रुपये ट्रान्सफर करेल. ठीक आहे, मी पैसे ट्रान्सफर करून घेतो.
तुम्ही फोनपेवरून करू शकता, गुगल पेवरून करू शकता, पेटीएमवरून करू शकता. फक्त तो जो स्क्रीनशॉट तुम्ही काढणार आहे त्याच्यावरती ट्रान्झॅक्शन I D किंवा गुगल पेला ज्यावेळेस तुम्ही पे करता त्यावेळेस तिथं तुम्हाला गुगल पे I D येतो, एक एक ट्रान्झॅक्शन I D येतो. फोनपेवरून ज्यावेळेस पे करता त्यावेळेस तुम्हाला एक यू टी आर नंबर त्या स्क्रीनशॉटवरती दिसतो आणि ट्रान्झॅक्शन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिसतो. ते दोन्ही नंबर तिथं त्या स्क्रीनशॉटमध्ये आले पाहिजे, त्याशिवाय त्यांना समजत नाही की तुम्ही पेमेंट केलं की नाही. ट्रान्झॅक्शन चेक करण्यासाठी तो I D गरजेचा असतो. एक मिनिटात मी पहिलं Deposit करतो सत्तावीसशे. आणि Deposit करताना इथं जी अमाऊंट आली वरती या ठिकाणी तेवढीच अमाऊंट, एकही रुपया कमी किंवा एकही रुपया जास्त तिथं पे करायचा नाही आहे. तिथं जी अमाऊंट आली तेवढीच अमाऊंट तिथं पे करायची आहे. ठीक आहे. पेमेंट करतो मी. ठीक आहे, पेमेंट झालेलं आहे. मी त्याचा स्क्रीनशॉट घेतो.
प्रोसेस फक्त व्यवस्थित बघून घ्या. इथं जो टाईम चालला आहे एवढ्या टाईमच्या आतमध्ये तुम्हाला पेमेंट करावं लागतं. ठीक आहे. तर बघा, मी जे पेमेंट केलं आहे ते केलं आहे गुगल पेवरून. ठीक आहे. आता त्याचा स्क्रीनशॉट कसा पाहिजे ते मी तुम्हाला दाखवतो एकदा आधी. हे बघा, हा स्क्रीनशॉट दिसतोय, सत्तावीसशे वीस रुपये पेड केलेत. स्क्रीनशॉट बघा, याच्यामध्ये काय आहे, U P I transaction I D आला, गुगल ट्रान्झॅक्शन I D पण आला. क्लिअर? अशा पद्धतीचा स्क्रीनशॉट अपलोड करायचा आहे ज्याच्यात तुम्हाला U P I I D आणि ट्रान्झॅक्शन I D दिसतो. त्यानंतर काय करायचं आहे, या ठिकाणी इथं बँक होल्डर नेम टाकलं, ज्या अकाउंटवरून तुम्ही पैसे ॲड करतात शक्यतो सेमच नावाने करायचे ज्या नावाने तुमचं अकाउंट आहे. अपलोडवरती क्लिक केलं, फोटोवरती गेलो, मी स्क्रीनशॉट घेतला, तिथं अपलोड केला आणि खाली कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. आता इथं बघा, कन्फ इथं ट्रान्झॅक्शन कन्फर्मेशन नाव आहे. जसं कन्फर्मवरती क्लिक करतो इथं तुम्हाला काय आलं, बँक प्रोसेसिंग नाव आलं. बँक प्रोसेसिंग नाव आल्यावरती ह्या पेजवरती इथंच थांबायचं आहे. ह्या पेजवरतून कुठंही बॅक घ्यायचं नाही, पेमेंट अडकतं. आता इथं खाली जर बघितलं तर काय सांगता येते, पंधरा मिनिटाचा काउंटडाऊन आहे, पंधरा मिनिटामध्ये पेमेंट तुमचं जमा होईल. झालं. बँक प्रोसेसिंग नाव आलं तर ऑर्डर कंप्लीट नाव येईपर्यंत तिथंच थांबायचं आहे. ऑर्डर कंप्लीट नाव आलं, ऑर्डर कंप्लीट एक ते दोन मिनिटात तुमचं ते होऊन जातं पेमेंट जमा. ऑर्डर कंप्लीट नाव आलं, तुमची पैसे तुमच्या अकाउंटला जमा झाले. मी इथं बॅक गेलो, चेक करूयात. बॅक आलो, हे बघा, एक डॉलर चोपन्न पैसे आधी शिल्लक होते, एकतीस पॉईंट चोपन्नचा बॅलन्स झाला, तीस डॉलर तुमच्या अकाउंटला जमा झाले. इथं अकाउंटमध्ये जरी गेले इथंही तुम्हाला तुमची अमाऊंट दाखवेल.
समजलं? व्यवस्थित step by step proper follow करायची, कुठंही चुकीची पद्धत फॉलो करायची नाही आहे. पैसे जर अडकले तर पैसे परत येत नाहीत. प्रॉपर वेनी जा, एकदम शॉर्ट पाच ते सात मिनिटाचा फक्त टाईम लागतो टोटल प्रोसेसला. पैसे तुमचे प्रॉपर जमा होऊन जातात. ठीक आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघितल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. या पद्धतीने आपण बँकमध्ये स्टार ट्रेडरला बँक थ्रू Deposit करतो. चलो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.